मुंबई अहमदाबाद महामार्ग बनलाय मृत्यूचा सापळा. अवैध रोड क्रॉसिंग वाहन चालकाच्या मुळावर NHIचे दुर्लक्ष. मुंबई अहमदाबाद महामार्गावर कोट्यवधी रुपये खर्च करून सुद्धा पाण्यात गेल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. जुन्या डांबरीकरण रस्त्यावर खोदून निकृष्ट दर्जाचे नवीन काँक्रिटीकरण केल्याने महामार्ग अनेक ठिकाणी खड्ड्यात गेला आहे. त्यात भर पडली आहे ती अवैध रोडकट क्रॉसिंगची. त्यामुळे महामार्ग अपघाताचे प्रमाण वाढले आहे. याकडे NHI प्रशासन डोळेझाक करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. Bureau report, Sindhuprabhat, Vasai.
राष्ट्रीय महामार्ग NHI ही म्हणजे ही सरकारी यंत्रणा जी आहेत याच्यात कुठल्याही प्रकारचं या कॉन्ट्रॅक्टरांवर म्हणजे दबाव नाही आहे, म्हणजे अंकुशच नाही आहे. कुठेही कट उभे करतात, अनेक गाड्या जागेवर टर्न मारतात, गाड्या वेगाने असतात म्हणून समोरच्या गाडीला ब्रेक मारणं कठीण होतं आणि जागेच मृत्यू पावतात काही जण. म्हणून हे जे सापळा आहे हा सापळा अजून दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. याच्यावर कुठल्याही प्रकारचा प्रशासनाचा अंकुश नाही आहे.
काय तुमचं पुढचं पाऊल असेल?
जर आम्ही महामार्गाच्या लगत गावकरी आहोत, जर हे थांबलं नाही तर गावकरी स्वतः हे गतिरोधक जे गती आहेत गाड्यांच्या या रोखण्याकरिता, अपघात रोखण्याकरता हे कट सुद्धा गावकऱ्यांतर्फे बंद करण्यात येतील.
तर काय सांगाल, या ठिकाणी अनेक ठिकाणी डिवायडर तोडलेले आहेत, काय सांगाल?
या ठिकाणी डिवायडर तोडलेले आहेत. ग्रामस्थांकडून वेळोवेळी आम्ही आंदोलनं केली, वेळोवेळी निवेदनं देण्यात आलेली आहेत RMC प्लांटवाल्याला, पण त्यांचा मनमानी कारभार आणि दादागिरी एवढी आहे की ते सर्रास आउटसाईडनी गाड्या नेतात आणि कुठेही गाडी चढवतात डिवायडरवरती. आणि एवढी मोठी गाडी लोडिंग असते की हा जो डिवायडर बघा, हा छोटासा RCC बनवलेला आहे, पण याच्यावरती जर डिवायडर तेवढी लोडची गाडी जर चढली तर तो तुटून जातो आणि तिथून मग ते जाण्या येण्याची क्रॉसिंग करतात. आणि ही आता किनाऱ्याजवळ जी क्रॉसिंग केले ती पूर्णपणे इलिगल आहे, कारण आम्ही पाठपुरावा करून किनारा हॉटेलजवळ जी इलिगल क्रॉसिंग होती ती देखील बंद केलेली आहे.
काय मागणी आहे आपली?
याच्यामध्ये आमची मागणी अशी आहे की या RMC प्लांटवाल्यांनी पूर्ण फिरून ब्रिजच्या खालून गाड्या न्यायला पाहिजेत. आउटसाईडने जातात. आता मागेच एक बाईकवाला ॲक्सिडेंट झाला आणि त्याला एवढी इजा झाली आहे तर तो ICUमध्ये होता जवळजवळ आणि मरणाच्या दारातून तो परत आला आहे. त्यानंतर मुलांनी आमचे आंदोलन केली. आमचे बजरंग दलाचे सौरव म्हात्रे असतील, मालजीपाड्याचे जे ग्रामस्थ असतील, यांनी मागणी केली की आउटसाईडनी गाड्या बंद करा. पण त्या टायमाला RTO आणि ट्रॅफिक पोलीस यांनी मालजीपाडा येथे फक्त आउटसाईडच्या गाड्यांची चलनं फाडली, पण ससूनवघर, ससूपाडा या एरियामध्ये जे आता सर्रास आता पण आउटसाईडनी गाड्या ज्या चालल्यात यांना धाकच राहिलेला नाही आहे प्रशासनात.